जय महाराष्ट्र. जसं की आपण स्क्रीनवर बघू शकतो की जर तुम्ही प्लॉट विकत घेतात आणि प्लॉट विकत घेत असताना संबंधित जो प्लॉट आहे हा एखाद्या नदी किंवा नाल्याला लागून आहे किंवा लगत आहे, अशा केसमध्ये आपल्याला बांधकाम परवानगी मिळणार किंवा नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे की हो, बांधकाम परवानगी तर मिळते, पण तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बघा, ज्यावेळी तुम्ही असा प्लॉट सिलेक्ट करत आहात त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा, आपण थोडं बांधकाम परवानगी संबंधित थोड्या गोष्टी नंतर बघू, आधी आपण ॲक्च्युली जे बांधकाम करताना अडचणी येतील त्या बघू. बघा, ज्यावेळी तुम्ही अशा वॉटर बॉडीज किंवा पाण्यालगत असलेल्या प्लॉटमध्ये बांधकाम कराल, मग ते कोणत्याही प्रकारचं असू द्या, कमर्शियल असू द्या किंवा रेसिडेन्शियल असू द्या, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की अशा केसमध्ये संबंधित जे बांधकाम राहणार त्या बांधकामाचे किंवा त्या स्ट्रक्चरचे जे फाउंडेशन आहे हे नेहमी पाण्याच्या संबंध म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहणार. तर अशा वेळी तिथे जे फाउंडेशन आहे किंवा जो पाया राहणार या संबंधित बांधकामाचा, हा मजबूत करणे आणि त्याची एक विशिष्ट प्रकारे पद्धत असते, ज्याला आपण म्हणू शकतो की ती संबंधित इंजिनियर किंवा स्ट्रक्चरल इंजिनियर यांच्याकडून तुम्हाला समजून घ्यावी लागेल आणि त्यानंतर ते प्रत्यक्षपणे साईटवर सुद्धा तसे काम करावे लागेल. सो बेसिकली जर तुम्ही असा प्लॉट घेता की जो पाण्याला लागून आहे, नदी असो किंवा नाल्याच्या लगत, तर अशा केसमध्ये हे बांधकाम काही नॉर्मल बांधकाम राहणार नाही, त्यामध्ये आपला बांधकामाचा खर्चसुद्धा वाढणार, त्याप्रमाणे आपला बांधकामाची पद्धत बदलणार आणि होऊ शकते की यामध्ये काही जी रिस्क आहे ही नॉर्मल रिस्क राहणार नाही, ते ही रिस्कसुद्धा वाढू शकते. त्यामुळे जर कमी किमतीमध्ये आपल्याला प्लॉट मिळत आहे म्हणून आपण विकत घेत असू आणि तिथे नॉर्मलच बांधकाम करायचं आहे किंवा तुमचा बजेट हा फार तसा नाही आहे की तुम्ही जी आवश्यक फाउंडेशन आहे पाण्यालगत ती तयार करू शकत नसाल, तर अशा केसमध्ये असा प्लॉट घेणे टाळा किंवा अशा ठिकाणी बांधकाम घेणे टाळा. आता हा मुद्दा झाला बांधकामासंबंधित, पण मुद्दा हा की बांधकाम परवानगी मिळेल किंवा नाही मिळेल. बघा, बांधकाम परवानगी मिळण्यासाठी काही एक अडचण नाही आहे, फक्त या गोष्टीमध्ये तुम्हाला काही मुद्दे जे असतात हे कागदपत्र किंवा आपण म्हणू शकतो की चेक करणे गरजेचं आहे. यामधील सर्वात पहिला मुद्दा म्हणजे की जेव्हा तुम्ही प्लॉट घ्याल तेव्हा आधी DP प्लॅनवर चेक करून घ्या किंवा जो संबंधित नगरपालिका महानगरपालिकेचा शहराचा नकाशा असतो त्यावर चेक करून घ्या की संबंधित जागा ही ब्लू लाईनच्या क्षेत्रात आहे का. ब्लू लाईन म्हणजे काय, ज्याला आपण म्हणू शकतो की पूरक्षेत्र जे असते अशा क्षेत्रामध्ये हा प्लॉट येतो का. बघा, अशा प्लॉटची खरेदी विक्री केली जाते आणि त्यामुळे असा प्लॉट हा तुम्हाला दिला जाऊ शकतो, विकला जाऊ शकतो. आता तुम्हाला त्रास असा होणार की संबंधित ऑथॉरिटीने जर हा ब्लू झोनमध्ये किंवा ब्लू लाईनमध्ये जर डिक्लेअर केलेला असेल तर बांधकाम परवानगी मिळताना तुम्हाला अडचण येऊ शकते. इवन की त्या प्लॉटची खरेदी विक्री झालेली आहे, तुम्ही ते काही सांगू नाही शकत की मग अशा प्लॉटची तुम्ही विक्रीच का केली किंवा आम्हाला हा खरेदी करण्यासाठी मोकळा कसा केलेला आहे. त्यामुळे सर्वात आधी चेक करून घ्या की ब्लू लाईनमध्ये हा प्लॉट आहे किंवा नाही. त्यानंतर आणखीन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की अशा प्लॉटमध्ये तुम्हाला रेसिडेन्शियल बांधकाम परवानगी मिळत आहे का, की कमर्शियल मिळत आहे किंवा इंडस्ट्रियल. बघा, इंडस्ट्रियल तर मिळणार नाही, पण कमर्शियल आणि रेसिडेन्शियल हा झोन जो आहे हा सुद्धा चेक करा, कारण की होऊ शकते की तुम्हाला बांधकाम करायचं असेल तिथे रेसिडेन्शियल, पण तो पट्टा रिस्ट्रिक्टेड असेल की रेसिडेन्शियलसाठी नाही दिला जाणार, कारण की तिथे ब्लू लाईन म्हणजेच काय की पुराची परिस्थिती येऊ शकते, अशामुळे आम्ही तिथेही बांधकाम परवानगी देऊ शकत नाही. तर ह्या काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला नदीलगत किंवा नाल्यालगत जर तुम्ही प्लॉट घेत असाल तर ह्या चेक करणे फार गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की काही केसेसमध्ये हा प्लॉट जरी खरेदी विक्री केल्या होत असेल पण तरीसुद्धा तिथे बांधकाम परवानगी मिळणारच नाही. म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो की रिस्ट्रिक्टेड झोन असेल, की असा झोन असू शकतो की जिथे ही पूर पातळी जी असते किंवा पाण्याची जी पातळी असते ही नेहमी धोक्याच्या पलीकडे जाते. आणि अशा केसमध्ये सुद्धा बघा, मुद्दा आहे की प्लॉटिंग तर व्हायला नव्हती पाहिजे, पण तरी प्लॉटिंग झालेली आहे. तर अशा केसमध्ये संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेने अशा याला आपण म्हणू शकतो की घातक किंवा धोकादायक झोन म्हणून घोषित केलेले असते. तर अशा केसमध्ये हा प्लॉट घेणेसुद्धा म्हणजे खूप मोठी चूक होणार. आता मी तुम्हाला सांगितलं की अशा प्लॉटच्या खरेदी आणि विक्री होत आहेत, मग नेमकं हे समजून कुणाकडून घ्यायचं? ठीक आहे, आज मी तुम्हाला सांगितलं की ब्लू लाईन नेमकं काय असते, त्यानंतर धोक्याची पातळी जी असते या संबंधित सर्व माहिती दिली, पण हे तुम्ही नेमकं बघू कुठून शकाल? बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे असा की संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये तुम्ही जा, तेथून तुम्हाला DP plan मिळेल आणि तो अधिकाऱ्यांच्याकडून तुम्ही समजून घेऊ शकता. ते जर तुम्हाला सांगत नसतील तर संबंधित नगरपालिका महानगरपालिकेकडून तुम्ही रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्टची लिस्ट घ्या. त्या लिस्टमधील जे इंजिनियर किंवा आर्किटेक्ट ज्यांना तुम्ही भेटू शकता त्यांना भेटून तुम्ही संबंधित कागदपत्र त्यांना दाखवा किंवा प्लॉट दाखवा आणि त्यानंतर विचारा की इथे आपल्याला बांधकाम परवानगी मिळू शकेल किंवा नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेसिकली मी फक्त या पॉईंटवर फोकस करत आहो की प्लॉट घेण्याआधी, आता ठीक आहे हा तर मी समजा नदीलगत किंवा नाल्यालगत सांगत आहो, पण माझं म्हणणं आहे एक साधा कोणत्याही नॉर्मल सिच्युएशनमध्ये सुद्धा जर तुम्ही प्लॉट विकत घेत असाल तर आधी त्या संबंधित जे कागदपत्रे आहे हे संबंधित इंजिनियर, रजिस्टर्ड इंजिनियर आणि आर्किटेक्टला नक्की दाखवा, जेणेकरून तुम्हाला जर बांधकाम करायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुमचा लाखोचा पैसा जो तुम्ही प्लॉट विकत घेण्यासाठी गुंतवणूक करता हा वाया जायला नको. धन्यवाद.